नमस्कार शेतकरी मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले हार्दिक स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच काल म्हणजेच अठ्ठावीस तारखेला PM किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आता काही शेतकऱ्यांना यामध्ये फक्त काही दोनच हजार रुपये मिळाले आहेत, तर काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळाले. तर बरेच असे काही प्रश्न होते की विचारत होते की आम्हाला का सहा हजार रुपये मिळाले नाही, तर यासाठी नेमकं काय कारण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळाले आहेत त्यांचा विषय इथे संपतो. पण ज्या शेतकऱ्यांना फक्त दोनच हजार रुपये मिळाले आहेत, म्हणजेच फक्त PM किसान सन्मान निधी योजनेचा जो काही सोळावाच हप्ता मिळालेला आहे त्यांच्यासाठी ते विचारत होते की आम्हाला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता का मिळालेला नाही. तर मित्रांनो, तुम्ही नवीनच नोंदणी केलेली असेल, म्हणजेच तुम्ही फक्त एक दोन वर्षापूर्वीच नोंदणी केलेली असेल, त्यामुळे PM किसान सन्मान निधी योजनेचा जो काही डाटा आहे तो नमो शेतकरी योजनेमध्ये ट्रान्सफर करण्यासाठी वेळ लागतो, टाइम लागतो. त्याची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस करण्यासाठी महायुतीकडे, म्हणजेच ही जी काही प्रोसेस आहे ती महायुतीकडे आहे, त्यामुळे तुम्हाला नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र करण्यासाठी थोडा वेळ लागतो. आणि आता दुसरा मुद्दा म्हणजेच काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळाले आहेत, ते विचारत होते की आम्हाला दोन हजार रुपये का मिळाले नाही. तर मित्रांनो, हेच मी जे काही तुम्हाला आधी सांगितलं आहे की नमो शेतकरी योजनेची जी काही प्रोसेस आहे ती महायुतीकडे आहे, म्हणजेच जो काही PM किसान योजनेअंतर्गत तुमचा डाटा आहे तो डाटा नमो शेतकरी योजनेकडे ट्रान्सफर करण्यासाठी वेळ लागतो. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये तुमचं पण काही चुकलं असेल, सरकारचं पण काही चुकलं असेल, म्हणजेच जसं की तुम्ही के वाय सी उशिरा केली असेल, लँड सीडिंग उशिरा केली असेल. आता तुम्ही जर ई के वाय सी उशिरा केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कसा मिळेल? तर तुम्ही लँड सीडिंगच उशिरा केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कसा मिळेल? तर यामध्ये तुमचं पण कुठं काही चुकलं असेल तर इथे आता तुम्हाला काहीही परत नोंदणी वगैरे काही करायची गरज नाहीये. काही दिवसानंतर म्हणजेच आता जो काही नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळेल तेव्हा तुम्हाला हे जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते आहेत ते सुरळीत चालू होतात, हे तुम्हाला भेटून जातील. आता तुम्हाला कुठे काही अपडेट करायची गरज नाहीये किंवा परत नोंदणी सुद्धा तुम्हाला करायची गरज नाहीये. तर मित्रांनो, चला तर मग हा मुद्दा आपण इथे संपूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.